नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक संवेदनशील विषयावर आपण व्हिडिओ बनवतोय. आजचा जो विषय तो आहे ऑनलाईन गेम्स आणि त्याच्यामध्ये गुरफटलेली आपली तरुणाई. या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून तरुण मुलं म्हणजे ज्यांची वय सोळा ते पंचवीस वर्षाच्या दरम्यानची आहेत, त्या आता प्रत्येक मुलाकडे एक स्मार्टफोन आहे आणि या स्मार्टफोनचा उपयोग आपली मुलं नक्की कशासाठी करतात याचा विचार आता प्रत्येक पालकांनी करण्याची खूप गरज आहे. कारण आजचा विषयच असा एवढा गंभीर आहे की आपल्याला ह्याच्यावर विचार करण्याशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नाही. त्याचं कारण असं आहे की सोळा ते पंचवीस वर्षाच्या वयाच्या आज तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप किंवा कुठलेही सोशल मीडियाचं एखादं जे काही माध्यम तुम्ही या ठिकाणी वापरत असाल किंवा तुमची मुलं वापरत असाल, त्या ठिकाणी तुम्ही बघता की खूप साऱ्या ॲड्स तुम्हाला याच्यात की वेगवेगळ्या गेम्स डाउनलोड करा, ही गेम खेळा, ती गेम खेळा, ही गेम खेळा, एवढे पॉईंट्स मिळतील, तेवढे पॉईंट्स मिळतील, टास्क मिळतील तुम्हाला, एक वेगवेगळे टास्क तुम्हाला दिले जातात. याच्या माध्यमातून वेगवेगळ्या गेम्सची भुरळ आजकालच्या तरुण मुलांना या ठिकाणी पडलेली आणि इथूनच खरा प्रवास सुरू होतो आपल्या मुलांचा त्या जाळ्यामध्ये अडकण्याचा. मित्रांनो, होतं काय की अशा प्रकारच्या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून आपल्याला नवनवीन नोटिफिकेशन आल्यानंतर आपण त्या गेम डाउनलोड करतो. त्या सुरुवातीला आपल्याला फ्रीमध्ये दिल्या जातात किंवा काहीतरी रिवॉर्ड्स आपल्याला त्याच्यामधून दिले जातात. मुलं आपली त्याच्याकडे आकर्षित होतात आणि दिवसभर दिवस रात्र फक्त त्या गेमच्या माध्यमातून आपण त्याच्यात गुरफटलो जातो. आणि ह्याच्यामुळे काय होतं, ह्याच्यानंतर जाऊन मग ह्याचा खरा खेळ या ठिकाणी सुरू होतो. सट्टा किंवा लॉटरी अशा माध्यमातून ही लोकं आपल्या मुलांना त्याच्याकडे आकर्षित करतात. आत्ताची परिस्थिती अशी आहे, आपल्या आजूबाजूला जर तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित बघितलं तर ऐंशी टक्के तरुण मुलं या सगळ्या गोष्टीमध्ये गुरफटलेली आहेत आणि फक्त गुरफटलेली नाही आहेत, फक्त गेम खेळण्यापुरते मर्यादित राहिलेली नाही आहेत, तर त्या प्रत्येक मुलावर लाखो रुपयाचं कर्जसुद्धा ह्याच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्यांचं आयुष्य बरबाद होण्याच्या काठावर येऊन पोचलेलं आहे. कित्येक मुलं जी सर्वाईव्ह करू शकत नाही या गोष्टीमधून, ती मुलं आत्महत्येसारखं पाऊलसुद्धा या गोष्टीमधून उचलत आहेत. तर हे कुठेतरी थांबवायचं असेल तर प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक पालकानं आपल्या मुलांवर लक्ष देणं गरजेचं आहे. माझ्या परिचित अशी कित्येक मुलं आहेत की ज्यांच्यावर लाखो रुपयाची कर्ज या ठिकाणी या ऑनलाईन गेमच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यांनी आत्महत्येसारखे प्रयत्नसुद्धा करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण त्यांच्याकडून किंवा कुणी नातेवाईकांकडून, मित्रमंडळीकडून पैसे गोळा करून इतर लोकांची देणी त्यांनी कशातरी पद्धतीने ती मिटवली.
पण तरीही अजूनही त्यांची देणी पूर्णपणे संपलेली नाही. मित्रांनो, हे आपली मुलं जी आज काही हजार रुपये कमवत असतील त्या लोकांना जर लाखो रुपयाचं कर्ज झालं तर ती मुलं कशी फेडणार? मग ह्या माध्यमातून त्यांच्यावर येणारं बर्डन आणि त्यांच्यावर होणारा जो काय कर्जाचा डोंगर जो उभा राहतो त्या डोंगराच्या माध्यमातून मग ती चुकीच्या मार्गाने, म्हणजे समजा गुन्हेगारी असेल, चोरी असेल, अशा माध्यमातून वेगळ्या माध्यमातून पैसे कमवून हे जो आपला खड्डा जो आहे कर्जाचा तो फेडण्याचा ते प्रयत्न करतात. तिथूनही सक्सेस नाही आलं तर घरात चोरी करतात किंवा सर्वात शेवटी शेवटचा पर्याय त्यांच्याकडे एकच राहतो, तो म्हणजे आत्महत्या. कारण ऑनलाईन गेमच्या माध्यमातून सुरू केलेल्या ह्या गोष्टीला किंवा ह्या प्रक्रियेला पोलीस प्रशासनसुद्धा काही अटकाव करू शकत नाही, कारण ह्या सर्व गोष्टी ऑनलाईन घडलेल्या असतात. आपल्याला सायबर गुन्हेगारांकडे किंवा सायबर चौकीमध्ये याची तक्रार देण्यासाठी सांगितलं जातं. या ठिकाणी तक्रार द्यायला गेल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी आपल्यासारखे हजारो नागरिक त्या ठिकाणी बसलेले असतात की ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून, ऑनलाईन फ्रॉडच्या माध्यमातून त्यांची फसवणूक झालेले हे हजारो लोक रोज तशा सायबर क्राईमच्या ऑफिसेसमध्ये बसलेले तुम्हाला दिसतील. आणि मनुष्यबळ त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणात नाही की त्या सायबर क्राईमचा छडा ते तात्काळ लावू शकतात. त्याच्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणून सुद्धा निराशा पदरी पडती. आमचे एक जवळचे सहकारी मित्र होते, त्यांना ऑनलाईन फ्रॉडच्या माध्यमातून त्यांच्या क्रेडिट कार्डवरून चुकून एक ओ टी पी सेंड झाला आणि तो त्यांनी क्लिक केल्यानंतर त्यांच्या दोन्हीही ऑनलाईन क्रेडिट कार्डाच्या अकाउंटवरून पाच पाच लाखाचे ट्रान्झॅक्शन फक्त एक तासाभराच्या अंतरात झाले. हे त्यांना समजण्या अगोदर <clears throat> त्यांच्या खात्यामधून दहा लाख रुपये गेलेले होते. याची तक्रार ज्यावेळी ते सायबर क्राईमला करायला गेले तर त्यांची तक्रार ऑनलाईन फक्त नोंदवून घेतली गेली. त्याच्यानंतर जवळजवळ सहा महिने ते त्या गोष्टीची एफ आय आर नोंदवण्यासाठी पाठपुरावा करतात ते, पण त्यांना कुठल्याही प्रकारची मदत या पोलीस प्रशासनाकडून किंवा सायबर क्राईमकडून होताना दिसत नाही, कारण त्यांच्यावर कामाचा लोडच तेवढा आहे. एक एक अधिकारी किती किती हजारो केसेस हँडल करणार, हा त्यांचा एक भाग झाला. परंतु आपल्याला ह्या गोष्टीमधून वाचायचं असेल आणि त्यांना ज्यांचे दहा लाख रुपये गेले होते त्यांच्यावर त्या बँकेच्या रिकव्हरी एजंटांकडून वारंवार दबाव येतोय की तात्काळ त्यांनी जे काही क्रेडिट कार्डचं जे पेमेंट ऑनलाईन फ्रॉडच्या माध्यमातून त्यांनी उचललेलं आहे ते तात्काळ भरण्यात यावं म्हणून त्यांना ज्या काही एजन्सीज नेमलेल्या असतात बँकांनी वसुलीच्या, त्या वसुलीवाल्यांचे त्रासदायक फोन येतात ते त्यांच्या घरी त्यांची ती लोकं येतात ते आणि आम्हाला त्या फ्रॉडबद्दल काय माहीत नाही, तुम्ही घेतलेले पैसे तात्काळ आमच्या या बँकेमध्ये जमा करा, अशा प्रकारचं मानसिक संतुलन बिघडवण्याच्या गोष्टी या सर्व प्रक्रियेमधून होत आहेत. मित्रांनो, हे ऑनलाईन जग दिसायला खूप छान वाटत असलं तरी पण हे मृगजळ आहे. या मृगजळामध्ये आपण अडकू नका. ह्या मृगजळात जर अडकलो तर आपण त्याच्यातून बाहेर पडणं सोपं नाही आहे आपल्याला. त्यामुळं या चांगल्या गोष्टीचा विचार करा. ऑनलाईनमधून मिळणाऱ्या चांगल्या गोष्टी घ्या, वाईट गोष्टींच्या दुष्परिणामापासून लांब राहा. आपल्या आजूबाजूला जर अशी काही मुलं असतील की जी फ्रस्ट्रेट झालेली आहेत किंवा एकांतात बसलेली असतात किंवा काहीतरी विचार करत बसलेले असतात, तर त्यांना वेळीच थोडंसं त्यांच्याशी समुपदेशन करा, त्यांच्याशी बोला आणि त्यांना या वाईट गोष्टीमधून किंवा या गेमिंगच्या मृगजाळातून बाहेर काढण्यासाठी आपण सर्वांनी एक समाज म्हणून प्रयत्न करण्याची गरज आहे. पालकांनी तर याच्यावर खूप लक्ष देण्याची गरज आहे की आपले मुलं या गोष्टीमध्ये अडकत तर नाही आहेत ना. ही गोष्ट करण्यापासून आपण आपल्या मुलांना परावृत्त करायलाच पाहिजे. जर तसं झालं नाही तर आपण आपली तरुणाई या ठिकाणी गमवून बसू. माझी आपणा सर्वांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे की अशा प्रकारच्या काही घटना तुमच्याबरोबर जर घडलेल्या असतील किंवा इतर कोणाबरोबर जर घडल्या असतील तर त्या लपून ठेवू नका. ते समाजाला सांगा, त्याच्यातून होणारे दुष्परिणाम त्यांना जाणवू द्या. आपलं एखादं मूल किंवा आपलं एखादं नातेवाईक त्याच्यात जर अडकलेलं असेल तर त्याच्यापासून लपून ठेवण्याची काही गरज नाही. हे सर्व गोष्टी कॉमन आहेत. या गोष्टी आपण समाजाला पण सांगा किंवा तुम्ही अडचणीत आल्यानंतर किती त्रास तुम्हाला त्या ठिकाणी भोगायला लागला आहे हे ज्यावेळी इतरही लोकांना कळेल त्यावेळी ही तरुणाई किंवा ही माणसं त्याच्यामध्ये अडकणार नाही. मग त्यांना न अडकवण्यासाठी आपण सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की या कमेंटच्या माध्यमातून, आपल्या या व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून आपण नक्की आपली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करा आणि आपण आपल्या मुलाबाळांची आणि सर्व कुटुंबाची काळजी घ्या. आणि या ठिकाणी आपण हा व्हिडिओ थांबू आणि आपण नक्की या ठिकाणी कमेंट करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.